रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती व माजी संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा. गतिशील विचार, गतिशील विचार, विकासात्मक धोरण. सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी एक सर्वसामान्य महिला आपल्या समाजात बदल घडवून आणण्याची आस घेऊन ही निवडणूक लढवत आहे. तरी सार्वभौम कल्याणकरिता तुम्ही आम्हाला मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय बापूसाहेब शांताराम जाधव, लोकनियुक्त सरपंच मेशी, माजी शिवसेना तालुका प्रमुख देवळा.
नाथपंथी जालिंदरनाथ महाराज धाम खुंटेवाडी येथील जगदीश महाराज रौंदळ यांच्या वाढदिवसानिमित्त भावी भक्तांनी सोशल मीडियाद्वारे व समक्ष भेट देऊन खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यांच्या भाविक भक्तांनी व शिष्यांनी त्यांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे जगदीश महाराज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिन्याकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
तुम्ही बी आजच कापी घ्या. गायत्री कोण आहे?
गायत्री मॅडम नांद.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.